राष्ट्रवादी काँग्रेसच्या लातूर शहर महिला अध्यक्षांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर. देवणी तालुक्यातील वलांडी गावातील सात वर्षांच्या मुलीवर बलात्कार करून अत्याचार केलेल्या नराधमास फाशीची शिक्षा देण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात राष्ट्रवादी काँग्रेसच्या लातूर शहर महिला समितीने सात वर्षांच्या नाबालिक मुलीवर अत्याचार केलेल्या मुस्लिम नराधमाला कठोरात कठोर शिक्षा करण्याची मागणी करण्यात आली असून पीडित मुलीला न्याय मिळवून देण्याची विनंती यावेळी करण्यात आल्याचे सांगण्यात आले. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्याकरिता राष्ट्रवादी काँग्रेसच्या लातूर शहर अध्यक्षा मनीषा नारायणकर कोकणे, रेखाताई कदम, सुमन गायकवाड, चंद्रलेखाताई गुंडरे, भाग्यश्री कोकणे, सीताबाई दुरांडे, तानाबाई धुमाळ, संगीताताई मगर, सुनीताताई सोनकांबळे, ज्योतिताई सावंत यावेळी उपस्थित होते.